सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आमच्या येथे श्रीहरी कृपेनं चिरंजीव भास्कर, असिस्टंट TRD, Thane, मध्य रेल्वे, श्री बबनराव वाळीबा सदगीर, माननीय सरपंच, अध्यक्ष, कानडे समाज सुधारक, महाराष्ट्र राज्य यांचे पुतणे व सौ जिजाबाई व श्री रामनाथ वाळीबा सदगीर यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार पागीरवाडी, पोस्ट मुथाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी वर्षा, सिव्हिल इंजिनियर, श्री संतू धोंडीबा बिन्नर यांची नात व श्री कारभारी राधू ढोन्नर यांची नात व श्री शंकर व श्री विष्णू कारभारी ढोन्नर यांची भाची व सौ हौसाबाई व श्री संजय संतू बिन्नर यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 36 मिनिटं या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. आपण सर्वांनी सहकुटुंब आणि सहपरिवार येऊन वधूवरास शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा द्याव्यात ही विनंती. विवाहस्थळ मातोश्री लक्ष्मी लॉन्स, ठाणगाव, आडवाडी रोड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हळदी समारंभ शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता विवाहस्थळी. निमंत्रक श्री बबनराव वाळीबा सदगीर, श्री कारभारी वाळीबा सदगीर, श्री रामनाथ वाळीबा सदगीर, श्री ज्ञानदेव वाळीबा सदगीर, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक, श्री भाऊसाहेब वाळीबा सदगीर, श्री तानाजी बबनराव सदगीर, मंडल कृषी अधिकारी, पिंपळनेर साक्री, जिल्हा धुळे, श्री लक्ष्मण किसन सदगीर, श्री निवृत्ती बबनराव सदगीर, श्री तुकाराम किसन सदगीर, श्री संजय किसन सदगीर, श्री सुदाम रामनाथ सदगीर, कुमार महेश भाऊसाहेब सदगीर, कुमार सागर ज्ञानदेव सदगीर. मामाश्री श्री मदन बबन बिन्नर, श्री दत्तू बबन बिन्नर, श्री अशोक गणपत बिन्नर, श्री पांडुरंग कारभारी बिन्नर, श्री सुभाष बाबूराव बेणके आणि समस्त सदगीर परिवार व नातेवाईक तसंच आप्तेष्ट.